islam धर्मात सोनं घालणं पाप मानलं जातं. तुम्हालाही ऐकून शॉक लागला असेल ना? काय आहे कारण तर सांगते. सोनं जे पाहिलं की डोळे दिपतात. islam धर्मात पुरुषांना सोनं आणि रेशीम घालणं हराम मानलं जातं. प्रिय पैगंबर हजरत मोहम्मद यांनी पुरुषांसाठी सोनं आणि रेशीम निषिद्ध आणि महिलांसाठी हलाल घोषित केलं आहे. कारण काय तर मंडळी, अलीगडचे मौलाना हुसेन यांच्या मते इस्लाममध्ये विनयशीलता आणि शालीनशीलतेला खूप महत्त्व आहे. सोनं घातल्याने पुरुषांमध्ये अहंकार आणि दिखाऊपणाची भावना निर्माण होते, जी इस्लामाच्या साधेपणाच्या तत्वाच्या विरोधात आहे. त्याचबरोबर त्यांनी पुढे सांगितलं की काही विद्वानांनी वैद्यकीय कारणे देखील दिली आहे. त्यात म्हटलं आहे की सोन्याचा जास्त वापर केल्यास पुरुषत्वावरही परिणाम होतो आणि याच कारणांमुळे इस्लाममध्ये पुरुषांना सोनं घालण्यास मनाई आहे. मात्र तेच सोनं आणि रेशीम हे महिलांसाठी परवानगी योग्य आणि हलाल मानलं जातं. त्यामागे कारण काय तर त्यांनी त्यांचं सौंदर्य आणि शोभा वाढते. तुमचं यावर मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.